जिथे देशासाठी लढणारे स्वाभिमानी माणसे होते तिथे लाचार नसते तर नवलच. आणि ह्या लाचारांच्या उपद्रवामुळे नको तो अनर्थ घडलास. आझाद दस्ता जेव्हा सिद्धगडाच्या पायथ्याशी मुक्कामाला होते तेव्हा त्यांना अन्नधान्याची सोय नव्हती, म्हणून त्यांनी मारुती पाटलांकडे चिठ्ठी पाठवली आणि इथेच घात झाला. कॅप्टन हॉल प्रसिद्ध या सिद्धगडाकडे निघाला आणि ती तारीख होती दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस. दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसची ती मध्यरात्र या दस्त्यातील क्रांतिकारकांसाठी काळरात्र ठरली. हिराजी पाटील अचानक जमिनीवरती कोसळला. कॅप्टन हॉलच्या बंदुकीतून निघालेली गोळी हिराजी पाटलांच्या छातीला लागली. जोरात हिराजी पाटील हे खाली पडलेत.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आज ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामध्ये असलेला सिद्धगडाच्या पायथ्याशी असलेलं वीर हुतात्मा Bhai Kotwal यांच्या स्मारकास आपण भेट देणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण मुरबाड म्हसा मार्गे जांभुर्डे या गावापर्यंत येऊन पोचतो आणि तिथूनच आपल्याला जांभुर्डेपासून आपल्याला सिद्धगडाकडे जाण्यासाठी आपल्याला एक जांभुर्ड्यापासून एक रस्ता लागतो आणि या ठिकाणी आल्यावर आपल्याला एक वनविभागाचा आपल्याला चेकपोस्ट आपल्याला समोरच पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी वनविभागाने हे भीमाशंकर अभयारण्य भाग दोन या ठिकाणी असलेले हे चेकपोस्ट. तर मित्रांनो, आपल्याला सिद्धगड आणि स्मारकाकडे जाण्यासाठी आपल्याला प्रति व्यक्ती आपल्याला माणसाचे सत्तर रुपये आपल्याला द्यावे लागतात आणि आपल्याकडे जर बाईक असेल तर बाईकसाठी आपल्याला साठ रुपये आणि जर आपल्याला आपल्याकडे कार वगैरे असेल फोर व्हीलर तर त्यासाठी आपल्याला एकशे वीस रुपये आपल्याला चार्ज आपल्याला इथे द्यावा लागतो. आपल्याला मित्रांनो या ठिकाणी वन विभागाचे हे चेकपोस्ट आपल्याला पाहायला मिळते आणि ह्या चेकपोस्टमध्ये आपल्याला विविध प्राण्यांचे आपल्याला इथं स्टॅच्यू, पक्ष्यांचे असे या ठिकाणी सुंदर असे फ्लेक्स आपल्याला लावलेले दिसत आहेत. तर मित्रांनो, आपण जांभुर्ड्याकडून थेट आपली गाडी घेऊन आपण या ठिकाणी सिद्धगडाच्या पायथ्याशी असलेलं भोरवाडी या गावापर्यंत आपण येऊन पोचलेलो आहे. मित्रांनो, इथे यायला आपल्याला दहा मिनटं जर आपली स्वतःची बाईक असेल, कार असेल तर आपण या ठिकाणी दहा मिनटात ह्या गावापर्यंत पोहोचू शकतो. जर आपल्याला सिद्धगडाच्या वीर हुतात्मा स्मारकाकडे जर आपल्याला जायचं असेल तर हा उजव्याकडच्या रस्त्याने आपण थेट आपली गाडी तिथपर्यंत आपण स्मारकापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो. दहा मिनिटाच्या अंतरावर आपण त्या स्मारकाजवळ आपण पोहोचू शकतो आणि समोरच आपल्याला दिसतोय हा सिद्धगड किल्ला. तर मित्रांनो, ह्या मार्गाने सुद्धा आपण वरती जाऊ शकतो आणि पुढच्या मार्गाने सुद्धा आपण वरती किल्ल्यावर आपण जाऊ शकतो आणि हाच तो सिद्धगड किल्ला मित्रांनो आपण या ठिकाणी पाहतोय. तर आपण आता प्रथम स्मारकाकडे आपण जाणार आहे.
भीमाशंकर अभयारण्यात येणारे अनेक जंगली औषधी वनस्पतींनी बहरलेलं, वन्य प्राण्यांच्या रहिवासाला नटलेलं, निसर्गरम्य धबधब्यांनी सजलेलं एक अविस्मरणीय ठिकाण. सिद्धगडाची ओळख सुंदर निसर्गापेक्षाही सुंदर असलेली देणगी या सिद्धगडाला लाभलेली आहे. दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीच्या साखळदंडात बंदिस्त असलेल्या आपल्या भारत मातेला मुक्त करण्यासाठी लाखो लेकरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. मायभूमीच्या रक्षणासाठी रक्ताचा अभिषेक करून तिला स्वतंत्र करण्याची धडपड केलेली स्वातंत्र्य संग्रामातील अशाच एका रक्ताचा अभिषेकाचा जिवंत साक्षीदार म्हणजेच सिद्धगड. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य चळवळीतील धगधगता अग्निकुंड म्हणजे शहीद हुतात्मा वीर Bhai Kotwal अर्थात विठ्ठल लक्ष्मणराव कोतवाल आणि त्यांचे मानवलीचे सहकारी शहीद हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील. Bhai Kotwal यांचा जन्म एक डिसेंबर एकोणीसशे बारा रोजी matheran, तालुका कर्जत, जिल्हा रायगड या ठिकाणी झाला. ग्रामीण भागात जन्मलेल्या भाई कोतवालांनी त्या काळी बी ए एल एल बी पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. भाई कोतवालांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर गोरगरीब शेतकरी, आदिवासी जनतेसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाचा दरवाजा ठोठावला, परंतु जुलमी इंग्रजी सत्तेपुढे त्यांचा अखेर झालाच. मित्रांनो, भाई कोतवालांच्या एक गोष्ट लक्षात आली की लातो के भूत बातों से नहीं मानने वाले. म्हणूनच भाई कोतवालांनी हातात शस्त्र उचललं.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण वीर हुतात्मा विठ्ठल लक्ष्मण कोतवाल उर्फ वीरभाई कोतवाल आणि वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या मृत्यूदेहावर दिनांक चार जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी याच ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले होते आणि त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला ही समाधी या ठिकाणी उभारलेली आपल्याला दिसते. तर आपण पूर्ण या ठिकाणची पूर्ण आपण माहिती जाणून घेऊया.
भाई कोतवालांनी सशस्त्र क्रांती गटाची स्थापना केली आणि त्याचं नाव होतं आझाद दस्ता. आणि इथूनच पुढे संघर्ष सुरू झाला.
ब्रिटिशांच्या या जुलमी सत्तेविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, स्वातंत्र्यासाठी भाईंनी संघर्ष सुरू केला. स्वातंत्र्य नाही तर स्वर्ग, वंदे मातरम हे घोषवाक्य घेऊन Bhai Kotwal आणि त्यांच्या क्रांतिकारकांनी ही स्वातंत्र्याची लढाई सुरू केली. आझाद दस्ता या सशस्त्र क्रांती संघटनेत हिराजी गोमाजी पाटील, हिराजी गोमाजी पाटलांचे वडील गोमाजी पाटील, यशवंत क्षीरसागर, चांदोबा दरेकर, भास्कर तांबट, बाबू लोहार, शिंदे, गणपतराव, रघुनाथ दादा, भगत मास्तर यासारखे अनेक क्रांतिकारकांनी या संघटनेत सामील झाले आणि Bhai Kotwal यांच्या नेतृत्वात आझाद दस्ताचे काम सुरू झाले. कोतवाल दस्ता नावाच्या भूमिगत भाडोत्री सैनिकांचा गट तयार केला. शेतकरी, स्वयंसेवी, शाळेतील शिक्षक आणि त्यांचे चुलत भाऊ पेटांना आणि दत्तोबा हडदे यांच्यासह त्यांनी सुमारे पन्नास लोकांचा एक गट तयार केला. त्यांनी मुंबई शहराला वीज पुरवठा करणारे बलाढ्य विजेचे पॅनल तोडण्याचा निर्णय घेतला. सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस ते नोव्हेंबर एकोणीसशे बेचाळीसपर्यंत त्यांनी जवळजवळ अकरा विजेचे पॅनल पाडले आणि संपूर्ण मुंबई शहरातले उद्योग आणि रेल्वे ठप्प झाली. आझाद दस्त्यातील क्रांतिकारकांनी रेल्वेचे रूळ उखडले, विजेचे खांब पाडले, टेलिफोनच्या तारा तोडल्या. अर्थात भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी अनेक काही अशी कामे केली की इंग्रजांना जास्तीत जास्त त्यांच्यापासून कसं नुकसान होईल, त्यांचा व्यापारावर कसा परिणाम होईल या उद्देशाने त्यांनी या भागामध्ये काम चालू केले. असे काम केल्यामुळे त्यांनी इंग्रजांना हैराण करून सोडले. मित्रांनो, या क्रांतिकारकांना जसे पोटावर चालावे लागते तसे लढण्यासाठी शस्त्रांची खूप गरज होती, कारण त्यांना पुढे हा संघर्ष असाच निरंतर चालू ठेवायचा होता. त्यासाठी त्यांनी ब्रिटिशांच्या पोलीस चौक्या जाळल्या. त्यांच्या शस्त्र आगारातून या क्रांतिकारकांनी शस्त्र लांबवली. इंग्रजांना सडुकी पडू सोडले. अनेक प्रयत्नांचे पराकाष्ठ करूनही Bhai Kotwal व आझाद दस्ता हाती लागत नव्हता. आता जर उपाय केला नाही तर हा वनवासारखा जाळून खाक करेल हे इंग्रजांनी ओळखलं. म्हणून Bhai Kotwal व गोमाजी पाटील यांच्यावर दहा हजार रुपये इनाम लावून सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. जिथे देशासाठी लढणारे स्वाभिमानी माणसे होते तिथे लाचार नसते तर नवलच. आणि ह्या लाचारांच्या उपद्रवामुळे नको तो अनर्थ घडलास. आझाद दस्ता जेव्हा सिद्धगडाच्या पायथ्याशी मुक्कामाला होते तेव्हा त्यांना अन्नधान्याची सोय नव्हती, म्हणून त्यांनी मारुती पाटलांकडे चिठ्ठी पाठवली आणि इथेच घात झाला. ती चिठ्ठी जे तेथील एका जमीनदार लाचार गोविंद साबळेच्या हाती लागली. त्याने हे पत्र अधिकारी दालालाकडे वळवले. फितूर साबळे आणि अण्णा बोकड ती चिठ्ठी घेऊन घाटमाथ्यानं हॉलपर्यंत पोचले. मित्रो, हा दुधा वाटणारा गवळी ब्रिटिश सरकारच्या आमिषाला बळी पडला आणि ही खबर त्यावेळेचा इंग्रज अधिकारी D S P captain Hall याकडे गेली. कॅप्टन हॉल प्रसिद्ध या सिद्धगडाकडे निघाला आणि ती तारीख होती दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस. दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसची ती मध्यरात्र या दस्त्यातील क्रांतिकारकांसाठी काळरात्र ठरली. मित्र हो, ब्रिटिश पोलीस अधिकारी D S P R Hall त्याच्या ठिकाणी दबदबा धरून बसलेला आहे. इंग्रज आपल्या मागावरती आहेत याची तीळमात्र खबरसुद्धा Bhai Kotwal आणि त्यांच्यासोबत असलेल्या क्रांतिकारकांना नव्हती. दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसची पहाट. आझाद दस्ता दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या तयारीत होता आणि मदत येण्याची वाट पाहत होते. रात्र पुढे सरकत होती. जवळजवळ पहाट व्हायची वेळ आली होती. हिराजी पाटील हे शेकोटी पेटून पहारा देत होते. पहारा देत असलेले आझाद दस्ताचे उपनेते गोमाजी पाटील यांचा मुलगा हिराजी पाटील अचानक जमिनीवरती कोसळला. कॅप्टन हॉलच्या बंदुकीतून निघालेली गोळी हिराजी पाटलांच्या छातीला लागली. जोरात हिराजी पाटील हे खाली पडलेत. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. संपूर्ण जंगलात आवाज घुमू लागला. हिराजी पाटलांच्या किंचाळीने आझाद दस्त्यातील क्रांतिकारक खडबडून जागे झालेत. तेव्हा दबदबा धरून बसलेला आर हॉल आणि स्टेफोर्ड यांनी आझाद दस्त्यावरील सदस्यांवर हल्ला केला. Bhai Kotwal यांच्या मांडीला दुखापत झाल्याने त्यांना हालचाल करता आली नाही. Bhai Kotwal यांनी आपली बंदूक उचलली. गोळी झाडणार तोच कॅप्टन हॉल यांच्या बंदुकीच्या गोळीने Bhai Kotwal यांचा पायाचा वेध घेतला. भाई जखमी झाले. इतर क्रांतिकारकांना त्या ठिकाणाहून निसटण्याचे सांगितले आणि Bhai Kotwal स्वतः एका दगडाच्या आसरेला राहून त्यांच्यामध्ये चकमक सुरू झाली. मित्रांनो, अखेर शहीद वीरभाई कोतवाल व त्यांचे मित्र हिराजी गोमाजी पाटील हे सुद्धा जखमी झालेत. शहीद भगत मास्तर हे सुद्धा इंग्रजांच्या चकमकीमध्ये शहीद झालेत. आझाद दस्त्यातील काही क्रांतिकारक पकडले गेलेत तर काही निसटलेत. असो मित्रांनो, आझाद दस्त्यातील सर्व क्रांतिकारकांना मी विनम्र अभिवादन करतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या अनेक कमी ज्ञात स्वातंत्र्य सैनिकांपैकी ते एक होते. त्यांच्या शूर लढाया आणि बलिदानासाठी अभिमानाने वीरभाई कोतवाल म्हणजेच योद्धा झाले होते. जानेवारीच्या दोन तारखेला वीरभाई कोतवाल आणि शहीद हिराजी पाटील यांच्या स्मृतिदिन या तालुक्यामध्ये खूप मोठ्या उत्सवामध्ये या सिद्धगडाच्या पायथ्याशी साजरा केला जातो.
तर हे स्मारक आणि स्मारकाच्या समोरच आपल्याला हे सिद्धगड, जो सर्वात उंच किल्ल्यांमध्ये गणला जाणारा हा पंधराशे साठ मीटर उंच असलेला हा सिद्धगडाचा बालेकिल्ला आपल्याला इथून नजरेस पडतोय. आणि हे संपूर्ण भीमाशंकर अभयारण्याचा परिसर आपल्याला इथे पाहायला मिळतोय. आणि येथे पर्यटकांसाठी छान प्रकारे उत्कृष्ट अशी वनविभागाने व्यवस्था करून दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि एक आणि दोन जानेवारीच्या दिवशी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो आणि जिल्ह्यातील नामांकित व्यक्ती या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवून या स्मारकास मानवंदना घालत असतात. तर मित्रांनो, आपण स्मारकाच्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, मी फक्त एकटा या ठिकाणी आलेलो आहे, कोणीही माझ्या माझ्या सोबतीला नसून पूर्ण हे भीमाशंकरच्या अभयारण्याचा हा परिसर आहे. आणि या परिसरामध्ये वन विभागाने विविध प्राण्यांचे या ठिकाणी आपल्याला सूचना फलकसुद्धा लावलेले दिसत आहेत. पण स्मारकाला भेट देण्यासाठी आणि येथील इतिहास आपल्या सर्व बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. आणि सुंदर आणि निसर्गरम्य हा परिसर असून या ठिकाणी फक्त पक्ष्यांचाच किलबलाट आपल्याला ऐकायला मिळतोय.